हॅलो गाईज, आज आपण बघणार आहोत पॅन्टोप्रोझॉल 40 आणि डॉमपेरिडॉन 30 mg tablet. ही टॅबलेट पोटातील अल्सर म्हणजेच पित्तासाठी वापरली जाते. ही टॅबलेट नेहमी उपाशीपोटी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार खाल्ली जाते. ही टॅबलेट डेली एक किंवा दोन आपण खाऊ शकतो. ही टॅबलेट जेवायच्या अगोदर खाण्याचं डॉक्टरांनी सल्ला दिलेला असतो. ही टॅबलेट आपल्याला पोटामध्ये जळजळत असेल किंवा ॲसिड जास्त झाल्यास आपल्याला रिलॅक्स होत असेल, ते रिलीज झाल्यानंतर आपल्याला डॉक्टर ही टॅबलेट सजेस्ट करतात. ही मी दाखवलेली टॅबलेट तुम्हाला जेनेरिक आर्ट कंपनीची असून ही डिरेक्ट कंटेन्सच्या नावानं आपल्याकडं उपलब्ध असते. म्हणजेच पॅन्टोप्रोझॉल 40 mg आणि डॉमपेरिडॉन 30 mg अशा प्रकारे त्याच्यावर उल्लेख केलेला असतो. ही टॅबलेट तुम्हाला जेनेरिक आर्ट मेडिकल शॉपमध्येच मिळेल, म्हणजेच ही जेनेरिक आर्ट फ्रँचायसी असलेल्या मेडिकल शॉपमध्येच मिळेल. या टॅबलेटची सरासरी किंमत 80 ते 85 रुपये असू शकते, परंतु आपल्या जेनेरिक आर्ट शॉपमध्ये तुम्हाला 45 ते 40 रुपयाला मिळेल. याच्यामध्ये ही टॅबलेट अँटीबायोटिक टॅबलेट्स किंवा पेनकिलर टॅबलेट्स अशा टॅबलेट्सबरोबर दिली जाते. या टॅबलेटचे दुष्परिणाम तुम्हाला डोकेदुखी किंवा डायरिया लागू शकतो. अशा प्रकारे ही टॅबलेट ॲसिडिटीसाठी खूप खूप छान आहे. तुम्ही नक्की यूज करून बघा.